परमुलखात राहून सुद्धा या हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणारे छत्रपती शहाजी महाराज. जाधवा घरची लेक भोसल्यांची सून झाली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. स्त्री शक्तीची ज्योत मना मनात ठिणगी पेटून गेली. या महाराष्ट्राला दोन छत्रपती देऊन गेली. वाघिणीचं काळीज तिचं आणि वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास उरी आणि जगदंब तिच्या ओठी. आभाळा एवढा पुत्र जिचा, जिथं मोगलाई पडली छोटी, तिनंच या देखण्या हातात तलवार घेतली आणि देखणा इतिहास घडवून दाखवला त्या राजमाता मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतील, पण यांची पूजा फार कमी माणसं करतात आणि माझ्या राजाचं एकही मंदिर नाही तरी कोट्यवधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभाजी मर सकता है लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, असे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. तू मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असे सांगणारे नेताजी सुभाषचंद्र बोस. शिकाल तर टिकाल, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असे जगावेगळा संदेश देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला, असे जगभर सांगणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. अरे कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी साफ तो घर में मथुरा काशी है, असं ठणकावून सांगणारे संत गाडगे महाराज. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची समाधी ओळखून काढली आणि प्रथमतः शिवजयंतीला सुरुवात केली ते क्रांती सूर्य ज्योतिराव फुले. माझ्या आई बहिणीला पेन पेन्सिल पकडून शिकवणाऱ्या आणि शिक्षणाचा महामंत्र पेरणाऱ्या सावित्रीबाई फुले. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. या विदर्भामध्ये शिक्षणाची गंगा पेरणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख. या सर्व महामानवांना आणि खऱ्या संतांना तुमच्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमतः या ठिकाणी अभिवादन करतो.